नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत, कुरकुरीत आणि अजिबात तेल न पिणारी, खाताना देखील अजिबात घशात न अटकणारी कोथिंबीरीची वडी. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण मी ही रेसिपी एकदम वेगळ्या पद्धतीमध्ये शेअर करते, कारण बऱ्याच जणांना ही kothimbirvadi पहिले वाफवायची आणि नंतर तळायची खूप ब्लेंडी प्रोसेस वाटते, त्यांच्याकरिता खास ही पद्धत आहे. तर चला मग वेळ न घालवता फक्त 10 ते 20 मिनिटांमध्येच तयार होणारी कोथिंबीरीची वडी आज आपण बनवणार आहोत. ही वडी आठवडाभर आपण सहजच फ्रीजमध्ये स्टोअरही करू शकतो आणि जेव्हा आपल्याला वाटलं की आता आपल्याला खायची आहे, लगेचच मस्त क्रिस्पी असं तळूही शकतो. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी मूठभर कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर त्यामधील जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. थोडीफार ओली राहिली तर चालेल. मस्त आता चाकूने किंवा पावशीने तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने आपल्याला मस्त अशी बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. लक्षात घ्या, जेवढी कोथिंबीर आपण बारीक चिरणार तेवढंच आपला पुढे जास्त त्रास होणार नाही. आता आपण पूर्णपणे मस्त कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ. तुम्ही तांदळाचं पीठही घेतलं तरीही चालेल, ज्वारीचं पीठ घेतलं तरीही चालेल. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद. हळदीने खूप छान कलर येतो आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मस्त बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर खूप थिक बनवायचं नाही आहे, अतिशय मस्त आणि पातळ बॅटर बनवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये त्याची कन्सिस्टन्सी बघू शकतात आणि त्यानुसारच आपला बॅटर बनवायचा आहे. अगदी मस्त अशी खुसखुशीत तयार होते ही रेसिपी. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पण थोडी वेगळी आहे, घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारी आहे. तर चला मग आता आपलं बॅटर मस्त रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी चमच्याने मी तुम्हाला दाखवते आहे. आपल्याला असंच पातळसर बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये तेल ओतायचं आहे. तुम्ही तेल कमी जास्त करू शकतात. तेल मस्त थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. आता 1 चमचा जिरे आपल्याला मस्त फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिरची लसूण पेस्ट करायची आहे. साधारणतः 4 मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेऊन मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतलेलं आहे. आता हेही मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिश्रणाचा व्यवस्थित सुगंध मस्त वास यायला लागला की आपल्याला त्यात टाकायचं आहे 1 चमचा लाल तिखट. आता तुम्हाला तिखट कमी जास्त करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जास्त तिखट खात असणार तर तिखटची क्वांटिटी वाढवा, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता आपल्याला घ्यायचा आहे 1 चमचा धने आणि 1 चमचा सौंफ. मिक्सरमध्ये थोडं जाडसर कूट करून मी टाकते. आता हेही मिश्रण आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे 1 चमचा तीळ. तुमच्याकडे तीळ असेल तर टाका, ऑप्शनल आहे, स्किपही करू शकतात, पण तीळ टाकल्याने अतिशय मस्त लूक येतो आणि चवीलाही खूप छान येते. 1 मिनिट आपला परत हे मिश्रण मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. ही प्रोसेस अतिशय सोपी आणि वेगळी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करा. खूप वाफवायची आणि नंतर ती तळत बसायचं, खूप वेळ वाया जातो. ही अगदी अतिशय मस्त आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली कोथिंबीर मस्त परतून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरत असताना नुसता पाला पाला घेऊ नका, त्याच्या ज्या दांड्या असतात त्या दांड्याही घ्या, कारण भरपूर जीवनसत्व हे त्या दांडीमध्येच असतं आणि खूप चवही असते. आपल्या दांड्याही बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहे आणि पालाही बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे 3 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट. जास्त फाईन पावडर बनवू नका, जाडसर शेंगदाणेच टाका, अतिशय मस्त टेस्ट येते. मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर लगेचच आपल्याला बेसनाचा जे बॅटर बनवलेला आहे तो बॅटर टाकायचा आहे. एका हाताने आपल्या बॅटर टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लगेचच आपला बॅटर चाळून द्यायचा आहे. चाळत राहायचं आहे चमच्याने, नाहीतर गाठी बनवू शकतात. मिश्रण व्यवस्थित चाळत राहायचं आहे, जोपर्यंत बॅटर मस्त घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्या चमच्याने चाळत राहायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की बनवा, वेळ न वाया घालवता ही रेसिपी आहे. मिश्रण आपल्याला साधारणपणे 4 ते 5 मिनिटे मस्त चाळत राहायचं आहे. मध्ये गॅस ऑफ करू नका किंवा गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, मीडियम टू लोच फ्लेमवरती आपल्याला बॅटर मस्त चाळत राहायचं आहे. जेव्हा आपण बॅटर बनवतो ना तेव्हा आपल्याला मध्ये गॅस ऑफ करायचा नाही आहे किंवा गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि चाळत राहायचं आहे चमच्याने. बघा आपलं जे बॅटर आहे ते मस्त घट्टसर होतं आहे. जोपर्यंत बॅटर डोच्या फॉर्ममध्ये येत नाही, एक गोळा स्वरूपात येत नाही, तोपर्यंत आपल्या चमच्याने मस्त हे बॅटर चाळतच राहायचं आहे. गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत, थोड्याही गाठी किंवा लम्स होऊ द्यायच्या नाही आहेत. आपला लो फ्लेमवरतीच किंवा मीडियम फ्लेमवरतीच आपला डो मस्तपैकी बनवून घ्यायचा आहे. बघा आता आपला जो डो आहे तो खाली तळाला चिटकत नाही आहे.
तुम्हाला थोडं ऑइल टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात आणि नसेल टाकायचं तर स्किप करू शकतात. आता आपल्या वडींचं बॅटर जेमतेम 1 ते 2 मिनिटे परत आपल्याला परतून घ्यायचं आहे, चालत राहायचं आहे. डो आता आपला रेडी झालेला आहे. बॅटर मस्त शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता त्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. तुमच्याकडे ताट असेल तर ताट घ्या, ट्रे असेल तर ट्रे घ्या, तुमच्याकडे जे भांडे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकतात. आता मी एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटला खाली आपला मस्त ऑइल लावून घ्यायचं आहे. चारही बाजूंनी काठांनाही आपल्याला मस्त तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपला गरमागरम जे आपण बॅटर बनवलं आहे वडींचं ते बॅटर लगेचच ओतून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्या हातांना थोडं तेल लावून लगेचच थापून घ्यायचं आहे. गार होऊ देऊ नका, नाहीतर ते लगेचच सेट होतं आणि नंतर आपल्या वड्या बनवल्या जात नाही. गरमागरमच आपल्या ताटामध्ये ओतून लगेचच असं थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चटका लागत असेल तर तुम्ही चमच्यानेही व्यवस्थित सर्व बाजूने सारखं येईल असं चमच्याने मस्त पसरून घ्यायचे आहे. आता हे बॅटर आपला मस्त व्यवस्थित फॅन खाली जोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत गार होऊ द्यायचं आहे, तेव्हाच आपल्या वड्या बनवता येतील. मिश्रण गार झालं की मगच आपला पुढची प्रोसेस बनवता येईल. व्यवस्थित काठानेही मस्त बॅटर दाबून घ्यायचं आहे. सारखं आपल्याला बॅटर थापून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त किंवा खूप जाडसर किंवा खूप बारीक आपल्याला थापायचं नाही आहे. मिश्रण आता आपल्याला साधारणपणे 20 मिनिटासाठी फॅनखाली मस्त गार होऊ द्यायचं आहे. मिश्रण आता आपलं गार झालेलं आहे आणि बघा किती मस्त बॅटर थापलं गेलेलं आहे आणि डिश आपला अशी उलटी करून लगेचच मस्त वड्या करून घ्यायच्या आहे. आता तुमच्याकडे जर वेगवेगळ्या प्रकारच्या कटर असतील तर तुम्ही त्या कटरनेही मस्त शेप देऊ शकतात आणि अशा वड्याही जशा आपण बर्फीच्या वड्या बनवतो, बर्फीचे तुकडे करतो त्याप्रमाणेही तुम्ही चाकूने किंवा तुमच्याकडे कटर असेल तर कटरने तुम्हाला जो शेप आवडत असेल त्या शेपने तुम्ही कट करू शकतात. आता मी अशा पद्धतीने चाकूने कट करून घेतलेला आहे. ह्या वड्या आता अशा प्रकारे जरी खाल्ल्या ना तरी अतिशय टेस्टी लागतात आणि मस्त येतात, काहीही बाधत नाही, कारण आपण त्या मस्त परतून घेतलेल्या आहेत, शिजवून घेतलेल्या आहेत. या वडींच्या भाज्याही खूप छान येतात. नुसतं पनीर जसं बनवतो ना आपण कोरडी भाजी, तशीही आपण याची कोरडी भाजी बनवू शकतो किंवा नुसतं केचप बरोबर चटणीबरोबरही खाऊ शकतो. आता ह्या वड्या आपल्या तेलामध्ये खरपूस क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तेल मस्त गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यानंतर आपल्याला एक एक वड्या सोडत जायचं आहे आणि हळूवारपणे वड्या टाका, नाहीतर अंगावर शिंतोडे येण्याची भीती असते.
कोथिंबीरीच्या वड्या आपण हळूवारपणे तेलामध्ये सोडलेल्या आहेत. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला मस्त 3 ते 4 मिनिटे खरपूस कलर येईपर्यंत, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, खरपूस आपल्या वड्या तयार होईपर्यंत 3 ते 4 मिनिटे आपल्या तेलामध्ये मस्त फ्राय होऊ द्यायच्या आहेत. या वड्यांना खूप तेल पित नाहीत आणि त्या तेलकट होतही नाही, अतिशय मस्त आणि क्रिस्पी बनतात. सकाळच्या नाश्त्याला तर अगदी उत्तम आणि बेस्ट पर्याय म्हणून ह्या वड्या आहेत. केचप बरोबर किंवा चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, केचप किंवा अजून काही तुमच्याकडे चटणी असेल त्या चटणीने आपण ह्या वड्या सर्व करू शकतो. अतिशय उत्तम आणि टेस्टी बनतात आणि क्रिस्पी तर इतक्या छान बनतात की तुम्ही परत परत बनवाल. लहान मुलं पालेभाज्या खायला कंटाळा करतात म्हणून हा बेस्ट पर्याय आहे. तुम्ही कोथिंबीर घालू शकतात किंवा पालकही घालू शकतात. अतिशय मस्त आणि क्रिस्पी वड्या बनतात, चव कुठलीही बिघडत नाही. बघा आपल्या वड्या किती मस्त क्रिस्पी बनल्या आहेत. लुक त्यांचा तर अतिशय छान झालेलाच आहे, पण त्या क्रिस्पी तर एवढ्या आहेत ना की तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ऑइल स्किप करायचं असेल तर तुम्ही थालीपीठसारखेही थापून तव्यावरती थोडंसं ऑइल किंवा तूप लावूनही पराठ्यांसारखं भाजू शकतात आणि चटणीबरोबर सर्व करू शकतात. व्हिडिओतील रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असणार तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thank you.